Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या 13व्या वर्धापन दिनी म्हणजे 11 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय रत्न पुरस्कार 2024 श्री दिपक प्रभाकर खंदारे यांना प्रदान करण्यात आला. कृषी क्षेत्रातील दिपक प्रभाकर खंदारे यांनी शेडनेट हाऊसमध्ये काकडीचे उत्पादन जास्त प्रमाणात घेतले आहे. शेतामध्ये सर्वात प्रथम 2003मध्ये मल्चिंग पेपरचा वापर करून शेतकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. शेतामध्ये केळी, ऊस, कलिंगड, खरबूज, पेरू, डाळिंब, काकडी, मिरची, शिमला मिरची, कारले, टोमॅटो अशी अनेक फळं आणि भाजीपाला पिकांचं शिवाय फळबागांचं उत्पादन घेत असून शिरूर शेतकरी बाजार कृषी समिती या ठिकाणी ते अध्यक्ष आहेत. या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोतवार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सुरसे आणि इतर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके आणि युवा कवी अक्षय तेलोरे हे उपस्थित होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरी यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. पुरस्कार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामे व्हावी अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली. तर दुसरे प्रमुख पाहुणे श्री भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष आणि निस्वार्थपणे पत्रकारिता करणं हे सध्या दुरापास्त झालंय. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय, परंतु युवा ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत 13 वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे. त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचे कौतुक करावे तितके कमी असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोद्दार यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे असं सांगितलं. पत्रकारिता एक व्यवसाय बनलाय, यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित राहिले. याशिवाय स्थानिक नागरिकसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी युवा ध्येयाच्या टीमने मोठे परिश्रम घेतले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.